खुनाचा प्रयत्न करणारे गुन्हयातील पाहीजे असलेले आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट एक ची कामगिरी. सरकारवाडा पोलीस स्टेशनकडील गुर नंबर एकशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भा न्यास कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन तीन पाच सह भा ह का कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी दाखल आहे. सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. तसेच माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट एक यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे व राम बर्डे यांना त्यांच्या गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी ओम काजडे व त्याचे साथीदार हे मुंबई आग्रा हायवे पुलाच्या खाली वडाळा नाका नाशिक येथे अमोल काजडे हा दिसून आला. पोलिसांची चाहूल लागताच तो पडू लागल्याने त्यास शितापीने पकडून ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव मनीष उर्फ ओम शिवाजी काजडे, वय बावीस वर्ष, राहणार माडीगल्ली, हनुमान मंदिराजवळ, वडाळा गाव, नाशिक असे सांगून त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने व त्याचे साथीदार यश खोडे व दीपक शेट्टी यांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली. यावरून त्याचे साथीदार यश हर्षद खोडे, वय तेवीस वर्ष, राहणार अल्ला निवास, विधातेनगर, प्लॉट नंबर एकतीस, सर्वे नंबर एकतीस ऑब्लिक दोन बी, नाशिक, दीपक शंकर शेट्टी, वय चोवीस वर्ष, आंबेडकर पुतळ्यासमोर, राजवाडा, वडाळा गाव, नाशिक यांचा शोध राहत्या परिसरात घेतला असता ते देखील मिळून आले. यांना गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी देखील गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर पाहिजे आरोपितांना पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त गुन्हे शाखा, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, शरद सोनवणे, नाझीम खान पठाण, देवीदास ठाकरे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार राम बर्डे, अमोल कोष्टी, जगेश्वर बेरसे, राजेश राठोड, मुक्तार शेख, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, म पो अम अनुजाई यलवे, चास पो उनी किरण शिरसाट अशांनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.